फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Bharat Ratna महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली येथील बुद्धविहार येथे भेट देऊन बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर बुद्धविहार येथे जात बाबासाहेबांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पांजली वाहिली. बाबासाहेबांचे कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी असून मानव म्हणून जगण्याचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांमुळे मिळाला आहे. त्यांनीच दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करत राहू, असे यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नी जो काही जी काही प्रेरणा आणि जो काही मार्ग आपल्या सगळ्या जणांनाच त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातून दाखवलेला आहे आणि एक मानव म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर नतमस्तक होत असताना आपला देश आणि आपला राज्य आणि आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सदैव करत राहू, हीच भावना आजच्या निमित्ताने मी व्यक्त करेन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.